नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता इथं मस्तपैकी आईनं कैऱ्या घेतलेल्या आहेत झाडाचे विजयनं तोडून आणल्यानंतर. ह्या कैऱ्या असे ताजे थंडगार एकदम मस्त आहेत. सकाळची वेळ आहे, मग ह्यांना छान स्वच्छ धुवून घेऊन हे बघा पुसून घेतलेलं आहे. किती कोरडी आहे बघा ही कैरी. विजय कसा आंबे फोडतो हे आम्ही करून आणलेली आहे अशी विळी. त्या विळीला असं हात जपून ठेवून फोडायचा असतो आंबा, खूप कडक असते. हा बघा का मधी बघा कशी कोय आहे, कोय काढून घ्यावं लागते ही अशी. बघा बघू शकता तुम्ही असे फोडी करून घेतलेले. आता पुन्हा बसवून आपण ह्यांचे सगळे हे असे कोया काढून घ्यायचे असतात, मग असे छान फोडी होतात. आपण मग ह्याचं लोणचं घालूया. शकता असे मस्त फोडी करून दिलेले आहेत विजयनं आणि त्याच्या तोंडाला स्वच्छ करून घ्यायचे फोडी. आता ह्याचं लोणचं करूया आपण. तर आता आपण आंब्याचे फोडी करून घेतलेले आहेत आणि हे बघा तीळ आईनं मस्तपैकी भाजून घेतली आहे, गरम आता या हाताला पोळत आहे. आणि हे बघा याच्यामध्ये आईनं भाजून घेतलेले काय काय जिरे, लवंग, मेथ्या आणि मिरे. मिरे एक दोनच आहेत असं थोडेसे. आणि हे बघा अशा प्रकारे 2-4 मिरे, लवंगा 1 2 4 असतील आणि जिरे आणि मेथ्या अशा प्रकारचं असं भाजून घ्यायचं हे. आणि तीळ हे बघा हे आहे मोहरी, हे बिलकुल भाजायची नाही लोणच्यासाठी. जास्त गरमी असली तर थोडी अशी थोडीच मोहरी घाला, जास्त घालू नका. आणि हे तीळ एवढी दोन्ही समप्रमाणामध्ये घ्या मस्तपैकी लोणच्याला. बघा आता आपण आई कशा प्रकारे वाटते ते. आता हे सगळं असं टाकून घ्यायचं जारमध्ये आपल्या, तर तेवढंच वाटून झालेली आहे. आता ही मोहरी पण त्याच्यातच घालून वाटून घ्यायची. तर बघू शकता आता मोहरी सुद्धा वाटून घेतलेली आहे. आता आपण ही तीळ सुद्धा वाटून घेऊया, हे तीळ वाटून घेऊया. तर इथं बघा आंब्याच्या फोडी केलेल्या आहेत आणि आता आपण हे टाकूया. करण्याची खूप वेगळी पद्धत आहे पण खूप टेस्टी होत आहे लोणचं आमचं. तर बघा ही आहे लाल मिरची पावडर, तुम्हाला जसं तिखट लागते तसं तुम्ही टाका. आई हे आई म्हणून थोडंसं आहे लोणचं, हे हळद टाकून घेतलेली आहे. आणि आता टाकून घ्यायचं आपलं मीठ, साधं मीठ, नॉर्मल मीठ असते ना तेच. खूप जण मिठाला गरम करून घेतात, असंच तसंच खूप काही पद्धती असतात, पण आई तुम्ही बघत असाल समोरल्या समोर एकदम साध्या पद्धतीने करत आहे. कुणीही नवीन जी लग्न झालेली मुलगी आहे ती सुद्धा करू शकेल इतक्या साध्या पद्धतीने दाखवत आहे. हे बिलकुल खराब होत नाही, वर्षभरही बिलकुल खराब होत नाही. आम्ही तुम्हाला सांगते, इथं जी हळद आईनं हे फोडींवर टाकलेली आहे ना, हे इथंच टाकायचं, फोडणीमध्ये बिलकुल हळद टाकायची नाही. फोडणीत हळद टाकली ना की ती लोणचं काळं पडतंय, असं फोडींवर टाकलं ना हळद की ती लोणचं काळं पडत नाही. आता हे छान मिक्स करून घ्यायचं फोडी. खूप जण आंब्याच्या फोडी फोडल्यानंतर त्याला मीठ आणि हळद लावून ठेवतात एक रात्र, आम्ही तसं सुद्धा ठेवलेलं नाही. आणि पुन्हा काही की उन्हात ठेवतात ते सुद्धा केलेलं नाही. उन्हात ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये फोडींमध्ये रसच राहत नाही, तर मग ते राहतं कोणा म्हणायचं आपण. हे बघा वरती टाकून घ्यायचं हे मोहरीचं पावडर. आता हे तिळाचं कूट टाकून घ्यायचं.
छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी मी एकच सांगते, कुणाची पद्धत अशी खराब आहे आमची चांगली आहे असंही म्हणत नाही. थोडे एक 10 किलोमीटर आपण जेव्हा बदलतो ना तेव्हा गाव बी बदलते, त्याची प्रथा पण बदलते. म्हणल्यासारखं कुणाची लोणचं घालण्याची पद्धत वेगळी राहते, कुणाची वेगळी राहते. आणि आम्ही आमच्याकडं ह्याला रायतं म्हणतो, असता खार म्हणतात. लोणचं कुणीतरीच आता म्हणतात, ते लोणचं जास्त म्हणत नाहीत, खार किंवा रायतं एवढंच म्हणतात. त्याला कैरीचं खार म्हणत नाहीत, मग आंब्याचं खार केलं होतं, आंब्याचं खार केलं होतं असं म्हणतात. कैरीला पण आंबाच म्हणतात, आंब्याला पण आंबाच म्हणतात. हे बघा असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याची फक्त फोडणी.
तर बघू शकता तेल तापलेलं आहे. मस्त मध्ये जिरा टाकून घ्यायचं. तेल तापल्याच्या नंतर मग लसण टाकायचं. तुमच्या मनानं जशी फोडणी घालायची आहे तशी घाला. आम्ही आमच्या पद्धतीची फोडणी टाकत आहोत. तर बघा तेल कमीच टाकत आहोत, का तर दादांसाठी आम्हाला तेल जमत नाही. मी खूप साऱ्या व्हिडिओमधून सांगत असते. हे बघा मस्तपैकी ह्या जे फोडी करून ठेवलेल्या होत्या त्याच्यावर आईनं तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण ज्याच्या त्याच्या आवडीचं राहते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल टाका, आम्ही आमच्या आवडीनुसार टाकलेलं आहे. तर बघा असं छान मिक्स करून घ्यायचं तेल. छान लोणचं, हे थोडंसं लोणचं आहे, मला टाकायला व्हिडिओ जरासा उशीर झाला, पण थोडंसं आहे, ह्याच्यामध्येच तुम्ही मोठं करू शकता. अशी छान बॉटल घ्यायची, सुकी कोरडी छान, त्याच्यामध्ये हे लोणचं असं भरून घ्यायचं. छानपैकी स्वच्छ कोरड्यात ठेवा आणि चमचसुद्धा कोरडाच लावत जावा, म्हणजे लोणचं छान राहते. पाण्याचा अंश बिलकुलसुद्धा लागू द्यायचा नाही. मग आईने लोणचं काळं पडू नये सुद्धा टिप्स सांगितलेले आहेत. आणि जर लोणचं आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि अशा प्रकारचं लोणचं तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि खाऊन बघा, कसं वाटलं ते मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.